एकदा मनापासून स्वागत आहे. टायमिंग जवळजवळ 9:30 वाजलेले आहेत. आज खूप लेट झालाय दादाला. वर्ष झालं फ्रीजच्या पाठीमागचं जे आहे ते काढलेलंच नाही, त्यामुळे आता ते काढणार आहे पहिला. हा, वर्ष झालं असेल की हो. तर सगळ्यात आधी तुम्ही सगळेजण कसे आहात? काल खूप मिस केलं, तुम्ही पण केलं असेल, मी पण केलं. मी प्रयत्न केला होता काल व्हिडिओ टाकण्याचा, पण हे सगळं माझं क्लिनिंगचं सुरू होतं. बरं, ही आता क्लिनिंग का काढण्यात आलेली आहे? तर जसं बघा आता सौंदतीची यात्रा, चिंचणीची यात्रा, आता आमचं जायचं कधी आहे, काय आहे हे मी सांगेनच तुम्हाला, कारण कसंच थोडंसं प्लॅनिंग करावं लागणार आहे, पण जाणं हे फिक्स आहे. त्यामुळे कधीही आपण बघा डोंगराला जायचं म्हटलं तर आपण क्लिनिंगही करतो. भले चिंचणीला एवढं नाही आहे, पण डोंगराच्या देवीला जाताना क्लिनिंग केली जाते. म्हणून म्हटलं चला त्या इदमान घर पण स्वच्छ होईल. आणि हा फ्रीज ज्या वेळेला पुढं घेतला तर पाठीमागची अवस्था बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की किचनमध्ये बाकी कुठेही जाळी नाही आहे, कारण स्प्रे आम्ही करून ठेवलं होतं ना, त्यामुळे कुठेही जाळी नव्हती. आणि इकडं थोडं पाठीमागे ना असा लांबूनच स्प्रे केलेला होता, त्यामुळे जिथंपर्यंत स्प्रे केला आहे तिथंपर्यंत एवढी जाळी नव्हती, पण खालच्या साईडला एवढी जाळी घाण. कारण ज्या दिवशी फ्रीज आणला आणि इथं ठेवला त्याच्यानंतर फ्रीज काढलाच नाही. मला काय वाटायचं की बाबा थोडंसं आपल्याला काढायला अवघड जाईल वगैरे असं वाटत होतं, पण ज्यावेळेला आता तुमचे दादा फ्रीज ओढले आणि गेले त्यांच्या त्यांच्या कामावर, आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला मी ढकलला इझिली गेला, म्हणजे ते काढायला आणि आतमध्ये सरकवायला काही मला प्रॉब्लेम आला नाही आहे. आता इथून पुढं ना महिन्यातून एकदा का होईना ह्या फेसमधली मी क्लिनिंग करेन, नाही तर मग अशी अवस्था होते. आपल्या घरातील कुठलेही असे कोपरे आहेत जिथं 6 महिन्यापेक्षा जास्त आपण त्याच्या पाठीमागची क्लिनिंग केली नाही तर तिथं हीच अवस्था असते. त्यामुळे ते वरचेवर महिन्याला बाहेर काढलेलं बरं. आता मी सगळं स्वच्छ करून घेतलं आणि त्याच्यानंतर चांगला स्प्रे जो आहे तो मारला, जे मी तुम्हाला शेअर केलेलं होतं. आता मला आठवत नाही आहे ना, त्याचं माझ्याकडे काहीच नाही आहे की बाबा पॅक म्हणजे पॅक आहे, पाऊच आहे वगैरे, पण ती बॉटल जी आहे ती मी जुन्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर तो जो स्प्रे तर आम्ही तेव्हा करून ठेवलेला होता, असंच आम्हाला कुठं जाणवलं की जाळी जळमाटं होतं तर तिथं स्प्रे करायचो. आता हा जो स्प्रे केलेला आहे ना हा खूप म्हणजे रिस्की आहे. आपल्याला व्यवस्थित नाक तोंड बांधूनच आणि डोळे पण स्प्रे मारताना थोडेसे झाकायचे, आणि जेवढा वेळ तो तिथं वास आहे तेवढा वेळ आपण नाक तोंड बांधायचं. कारण हे का सांगते मी, त्याच्यावरती स्पष्ट दिलेलं आहे आणि देताना सुद्धा आम्हाला सांगितलेलं होतं की तुम्ही अशा पद्धतीने कुठलेही काही मारा तर तुम्ही तुमची जबाबदारी घेऊन आणि काळजी घेऊनच स्प्रे करा. तुम्हालाही सांगेन कुठलंही अशा पद्धतीनं तुम्ही कुठलेही औषध आणता, मग ते कशावर पण असू दे, तर ते खूप जबाबदारीपूर्वक हाताळणं गरजेचं आहे आणि स्पेशली लहान मुलांपासून तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लांब ठेवणं गरजेचं आहे.
थंडीचा महिना गेलेला आहे आणि येत आहे उन्हाळा. जसं आता बघा शिमगा येतोय, शिमगा झाला की कडकडीत उन्हाळा जो आहे तो सुरू होतो आणि उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त आपल्याला जो प्रॉब्लेम होतो तो म्हणजे काय, तर सूर्याच्या किरणापासून आपली स्किन जी आहे ती जळायला सुरू होते. आणि उन्हाळा सुरू झाला की बरेच जण सनस्क्रीन वापरतात. मग आता खूप वेळा विचारते कोणती वापरावी, काय वापरावी, कुठला ब्रँड वापरावा. तर सध्या मी जे आता वापरायला सुरुवात केलेली आहे ते बघू शकता, हे आहे जस्ट माझ्याकडे आलेलं आहे. हे ममाअर्थचं वापर केला, बघितला आणि मग म्हटलं चला रिव्ह्यू द्यायला हरकत नाही. तर vitamin C daily glow sunscreen. तर याचं पहिला टेक्स्चर बघूया, कारण बऱ्याच वेळेला सनस्क्रीन आपण वापरत असतो ना, ती आपल्या स्किनला सूट होत नाही, एकदम स्मूथ.
आता याचे बेनिफिट बघूया. जसं की उन्हाळ्यामध्ये आपली स्किन जी आहे ते टॅन होते. याचा काय काय काम आहे, तर एक म्हणजे आपल्या त्वचेला UV रेंजपासून वाचवतं, सनबर्नपासून वाचवतं आणि सोबतच तुमच्या त्वचेला प्री मॅच्युअर एजिंगपासून देखील वाचवतं. यात व्हिटॅमिन सी आहे जे तुमच्या त्वचेला ब्राईटनअप करण्यात मदत करतं. हळदी जे आहे ते सनबर्नला हील करण्याचं काम करतं, एक चांगला ग्लो जो आहे तो प्रोव्हाइड करतं. सनस्क्रीन येतं SPF 50 PA+++ प्रोटेक्शनसोबत. हे प्रोडक्ट खूपच लाईट वेट आहे. जे बघा इतर प्रोडक्ट जे आहे ते पाठीमागे कुठल्या तर व्हाईट कास्ट वगैरे सोडतात, तसं हे सोडत नाही बाकीच्या सनस्क्रीनसारखं आणि नॅचरल ग्लो जो आहे तो लुक आपल्याला प्रोव्हाइड करतं. हे प्रोडक्ट मेड सेफ सर्टिफाईड आहे आणि तुम्ही जेव्हाही बाहेर जाल तेव्हा हे अप्लाय करायला विसरू नका. आणि तुम्ही कोणतेही ममाअर्थचं प्रोडक्ट वापरून त्याचा फीडबॅक सेंड करायला विसरू नका. त्याने त्यांचा ऑनियन शॅम्पू जे आहे ते तुमच्या फीडबॅकमुळे इम्प्रूव्ह केलेलं आहे आणि ते त्यांच्या प्रोडक्टचं अपग्रेड करतात रिसर्च आणि इनोव्हेशनच्या मदतीने बेस्ट क्वालिटी देण्यासाठी.
तर हे जे प्रोडक्ट आहे हे कुठल्या जर ताईला माझ्या पाहिजे असेल तर कुठून घेऊ शकता, तर याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. अमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका, पर्पल ह्या साईटवरती तुम्हाला ममाअर्थचं हेच नव्हे तर कोणतंही प्रोडक्ट उपलब्ध होईल. आणि अजून एक, जर तुम्हाला याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं जर डिस्काउंट हवं असेल तर माझा जो कुपन कोड आहे ते वापरायचा आहे PRANJAL Pranjal 2025. हा जर माझा कुपन कोड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. तर
तुम्ही केव्हाही लोकल स्टोअरमध्ये ममाअर्थचं प्रोडक्ट जर घ्यायला गेला तर मला मेसेज जरूर करा ताईंनो. पहिला फ्रीजच्या मागची क्लिनिंग केल्यानंतर टोटली ज्या भिंती आहेत, फर्निचर आहे, ते सगळं मी अशा पद्धतीने एक झाडू मारणार आहे. इथं जाळ्या वगैरे जास्त काहीच नाही, कारण स्प्रे मारल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, पण एक थोडंफार हात मारणं गरजेचं आहे ना, की धूळ वगैरे झटकून काढणं. आणि अजून एक सांगते की जेव्हा कधी आम्ही अशी क्लिनिंग करत असते ना, तर त्यावेळेला झाडू आदल्या दिवशी माझे धुतलेले असतात. कारण तुमच्या कमेंट असतात की खालचा झाडू जो आहे तो वरती वापरू नको, तर नाही. आता ह्या दिवशी क्लिनिंग होते तर आदल्या दिवशी ते झाडू स्वच्छ पाण्यामध्ये शॅम्पू टाकून धुतले होते, वाळवले होते आणि मग ते वापरलेत. आणि फ्रीजच्या मागं जो झाडू वापरला ना तो मी घेतलेला नाही आहे, तो वरच्या रूममधला जो झाडू आहे ना तो मी घेतलेला आहे. आणि आता क्लिनिंग झाली की हे झाडू दोन्ही पण मी स्वच्छ असे धुणार, उन्हामध्ये वाळवणार आणि मग पुढच्या क्लिनिंगला येतात. कारण काय होतं ना की एका घरात 4-4 5-5 वेगवेगळे ते उंचीचे झाडू ह्याचे त्याचे ठेवण्यापेक्षा आपण अशा पद्धतीनं जे आपले झाडू आहे ते वरचेवर क्लीन करून वापरू शकतो. याच्यानंतर मी सगळं झाडून जे आहे ते काढलेलं आहे. एक मात्र आहे की मी भांड्यांचं असं केलेलं होतं बघा, तुम्ही कधीही क्लिनिंग करणार असाल आणि तुम्ही जर एक्स्ट्रा वर्क करत असाल, आता जसं माझं मी घराबरोबर एक यूट्यूबचं पण माझं काम करते, माझ्याकडे एक्स्ट्रा वर्क आहे बरोबर, तर तुम्ही जर जॉब करत असाल किंवा तुमचं असं काही रुटीन असेल तर मी तुम्हाला खरंच सांगेन की दोन पार्टमध्ये क्लिनिंग करा किचनची, अन्यथा एवढं येडं व्हायचं बारी राहते ना, कारण ते भांडी बारीक सारीक पुसणं लुसणं सगळ्यात जो अवघड टास्क असतो ना क्लिनिंगचा तो म्हणजे डीप क्लिनिंगचा तो किचनचा पार्ट येतो. कारण खूप साऱ्या गोष्टी असतात, बेडरूम हॉल एवढा अवघड जात नाही पण हे खूप जातं. तर त्याच्यासाठी मी सांगेन की मी दोन पद्धतीने केली, मला ह्यावेळची क्लिनिंग अजिबात अवघड गेली नाही, मी एकटी असून सगळं व्यवस्थित पार पाडलं. नंतर मी आलेले होते, यांचं टायमिंग झालेलं होतं, वरती आले, माझ्या पायाच्या पैंजणाचा आवाज जो आहे तो यांना लगेच 2-3 दिवसात समजलेला आहे आणि लगेच ते आवाज द्यायला चालू करतात, दरवाजाकडे नजर लावतात. मी खरंच सांगेन प्राणी ना माणसांपेक्षा खूप हुशार असतात, त्यांना लवकर कळतं, म्हणजे माणसाच्या बाळापेक्षा प्राण्यांना भरपूर लवकर कळतं. येता येताच मी कपडे पण घेऊन आलेले होते, कारण इथं आता मी एक म्हणजे असं रुटीन ठेवले ना, ज्यावेळेला मी त्यांना खाऊ पिऊ घालून ज्यावेळेला खाली जाते ना त्याच्यानंतर त्यांच्या पुढचं जे टायमिंग आहे ना जेवण्याचं, एक 3.5-4 तासांना आम्ही ठेवलेलं आहे, त्या वेळेपर्यंत वरती यायचं नाही. जर पुन्हा आधीमध्ये कुठल्या जर कामाला वरती आला तर पुन्हा आणि तोच दंगा आहे, कारण त्यांना काय कळतं किती खायचं, काय खायचं, कसं खायचं आहे. एक टाईम का ठेवलेला आहे की जेणेकरून त्यांच्या पण पोटाला बरं आणि आपल्याला पण बरं. मी काय केलेलं होतं की आदल्या दिवशी ना जी वरची वरची अशी भांडी आहे जी आपल्याला वाटते की घाण झालेली आहेत वगैरे, ती भांडी आदल्या दिवशी स्वच्छ असे धुवून 2-3 टोप भरून मी पलीकडच्या साईडला त्याच्यावरती ओढणी टाकून झाकून ठेवलेले होते. पाण्याचा निचरा व्यवस्थित झालेला होता, फॅनखाली वाळवून ती भरून ठेवलेली होती. आणि मग ज्या दिवशी माझी क्लिनिंग होती ना त्या दिवशी मी ट्रॉली बाहेर काढली. ह्या ट्रॉल्या ज्या आहेत त्या मी फक्त जेव्हा कधी वाटतं की घाण झालेल्या आहेत, तशा तर ट्रॉल्या घाण होतच नाहीत, कारण आपण तेलकट आणि मिठाचं या दोन वस्तू ज्या आहेत त्या आपण ट्रॉलीमध्ये कधीच ठेवायच्या नाही आहेत. मिठाने गंज पकडतो आणि तेलकटाने मग चोपटपणा जो आहे तो जास्त प्रमाणात येतो, त्यामुळे ह्या दोन गोष्टी जर लांब ठेवल्या तर आतील जे स्टील आहे ते व्यवस्थित राहतं. इकडे बघू शकता मी काय केलं की जेवढं काय आहे ना भांडी जी चांगली होती ती स्वच्छ पुसली, ट्रॉल्या पण एका कापडानं पुसल्या आणि ठेवून दिली. आणि ते ट्रॉल्या ज्या आहेत त्या तिथं न लावता मी हॉलमध्ये आणून ठेवलेल्या आहेत, कारण का मला पुढच्या क्लिनिंगला कुठलीही अडचण होणार नाही, पुन्हा त्या ट्रॉल्यांवरती घाण धूळ पडणार नाही. सगळं इकडं आणून ठेवलं. आणि जे मी भांडी आदल्या दिवशी धुतलेली होती, धुवून व्यवस्थित वाळवून ठेवलेली होती ना, ते सगळी भांडी इथल्या इथं ट्रॉलीत मांडून घेतली. हे मला खूप सोपं गेलं. एक म्हणजे घरामध्ये कुठलाही राडा झाला नाही, फक्त आणि फक्त राहिल्या त्या ट्रॉल्या राहिल्या. तुम्हाला पण क्लिनिंग अशा पद्धतीनं जर वर्किंगमध्ये असाल आणि करायची असेल तर दोन पार्टमध्ये. एक म्हणजे ज्या दिवशीच आपण भांडी घासतो वाळवतो त्या दिवशी खूप किचकिच होते, मग ती किचकिच ह्या पसाऱ्याची किचकिच खूप अवघड जातं.
आणि हे मी केल्यानंतर मला खूप सोपं गेलं. आणि त्याच्यानंतर मी काय केलं, आता झाडू तर घेतलेला होता, झाडू मारण्याचा प्रश्नच नव्हता. टोटली ट्रॉल्या काढल्यानंतर सगळं जे औषध होतं ते स्प्रे करून घेतलं पूर्ण ट्रॉल्यांमध्ये, कारण का मला ट्रॉल्या ठेवायला अजून 3-4 तास तर जाणार सगळी क्लिनिंग होईपर्यंत, तोपर्यंत ते व्यवस्थित तिथं राहील आणि त्याच्यानंतर मी ट्रॉल्या लावू शकते. कारण कसं स्प्रे केल्या केल्या आपल्या ट्रॉल्या लावत नाहीत. तुमच्या कमेंट होत्या की तू कुठला चोथा वापरते, तर माझ्या हातात जो दिसतोय ना हा चोथा जो आहे तो मी शक्यतो वापरते. यानं काय होतं की आपल्या भांड्यांना थोडेसे असे क्रॅचेस येतात म्हणतात बघा, म्हणजे तारेच्या ज्या घासण्या असतो ना त्यानं ते पण येत नाही आणि भांडी पण लवकर क्लीन होतात. फक्त दुधाच्या पातेल्याला ना तारेची घासणी ठेवायची किंवा एखादा ब्रश ठेवायचा, त्यानं काय होतं सांगते, निघतात पण. आणि रेग्युलरच्या भांड्याला तुम्ही अशा पद्धतीने हे वापरू शकता. आता डबे वगैरे जे धुतले ते सगळं जिकडं तिकडं जेवढं होतं तेवढं सगळं मी आणून ठेवलं. मला परवाच्या व्हिडिओमध्ये व्हॅक्यूम क्लीनरची लिंक मागण्यात आलेली होती, ती लिंक ते ॲप जे आहे ते अनइन्स्टॉल केल्यानंतर ते सगळं गेलेलं आहे. पुन्हा दुसऱ्या ईमेलवरून काय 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 सेटिंग केल्यामुळे ना ते आम्हाला मिळेना. पण तुम्ही युरेकाचा म्हणून जर सर्च केलं तर तुम्हाला मिळेल, किंवा माझा जो व्हॅक्यूम क्लीनर आहे त्याचा रेड कलरचा सांगते मी, त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि तो तुम्ही गुगलला टाका, किंवा तुम्ही कुठल्याही साईटवरनं खरेदी करा, ॲमेझॉन असू दे कुठलीही साईट असू दे, तिथं जरी तो जर फोटो टाकला तर तुम्हाला त्याच ब्रँडचे भरपूर सारे येतील. व्हिडिओमध्ये मी जवळून दाखवलेला आहे, त्यामुळे तो स्क्रीनशॉट काढून जरी तिथं टाकला तर सेम तुम्हाला व्हॅक्यूम क्लीनर जो आहे तो मिळून जाईल. सागरनं घेतलेला आहे, 2,500-3 हजाराच्या आसपास त्याची किंमत आहे, खरं खूप बेस्ट आहे. कारण भरपूर कमेंट आल्या, मी ठरलेलं होतं की कम्युनिटीला लिंक वगैरे टाकावी द्यावी, पण ती मला लिंकच मिळेना, त्यामुळे प्रॉब्लेम आला आहे. म्हणून मी जी आयडिया सांगितली ना ती करा. तुम्हाला कुठलंही प्रोडक्ट असू दे, तुम्ही आता एखाद्याच्या यूट्यूबरचं कुठलंही बघा, त्याचे स्क्रीनशॉट काढायचे आणि कुठल्याही साईटवरती किंवा गुगलवरती जर टाकलं तर तुम्हाला सेम पीस जे आहे ते येतात. मग काही साड्या असू दे किंवा कुठल्याही प्रोडक्ट असू दे असो. त्याच्यानंतर मी आता फ्रीजला हात घातलेला आहे, कारण का ही भांडी वाळतात तोपर्यंत म्हणलं फ्रीजचं जे आहे ते क्लिनिंग करावं. बाकी मोठे डबे जे आहेत ते वरचेवर मी क्लीन करते, जेव्हा कधी त्यातला बाजार संपतो वगैरे त्यावेळेला क्लीन केलेले असतात, त्यामुळे मोठ्या डब्यांना जास्त मला हे करावं लागलं नाही. बरण्या वगैरे ज्या असतात ज्याच्यामध्ये मसाले जेव्हा रिकामी होते तेव्हा आपण स्वच्छ क्लीन करायची, वाळवायची, ठेवायची, नंतर आपल्याला क्लिनिंगला सगळं काढावं लागत नाही. आता ना मेन पार्ट होता चिमणीचा, म्हटलं बाकीच्या क्लिनिंगच्या आधी हिला भिजत घालावी. मी जे टाकलेलं आहे ते टाकताना सुद्धा ड्रेनेक्स जपूनच, काळजी घेऊनच, नाक तोंड बांधूनच, हे मी कायम सांगते, यानं खूप छान क्लीन होतं. थोडंसं मी डिटर्जंटचं पाऊच जो असतो ना भिजवून घेतलेला आहे, थोडंसं पाणी त्यात ॲड करून ते ओतलं. त्याच्यानंतर मग फ्रीज क्लीन जे आहे ते केलं. मला टोटली क्लिनिंग सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळच्या 6 वाजलेल्या होत्या, पण ऑल किचन जे आहे ते माझं क्लीन झालेलं होतं. फक्त मी तुम्हाला शॉर्टमध्ये शेअर केलेलं आहे. आणि बघा असे जे कुठले सण असू दे, जसं आता बघा येणारा जो आहे गुढीपाडवा, गुढीपाडव्याला सुद्धा बरेच जण काढतात, दसऱ्याला क्लिनिंग काढतात. क्लिनिंग काढणं म्हणजे काय असतो, तर आपल्या घरातील जी घाण आहे, निगेटिव्हिटी आहे ती आपण बाहेर काढतो. फक्त सणांचं निमित्त दिलेलं आहे किंवा कुठल्याही देवाला जायला, असं नाही की बाबा देव अशुद्ध अशुद्ध काय म्हणतो, पण त्या इदमाने आपलं घर स्वच्छ होतं. आणि जेवढं घर स्वच्छ, आपण म्हणतो ना हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, ही गोष्ट प्रॉपर खरी आहे. तुम्ही एखाद्याचं घर स्वच्छ आहे त्याच्या घरात कधीही जा, काही त्याच्या घरात असो नसो तुम्हाला कायम प्रसन्न वाटणार आहे. आणि एखाद्याच्या घरात खूप साऱ्या सोयीसुविधा आहेत, पण त्याचं जर घर स्वच्छ नसेल, त्याच्या घरातली स्वच्छता जर ठेवली नसेल, तर तुम्हाला तिथं बसू पण वाटणार नाही आहे. तर फरक घर मोठं असणं किंवा खूप छान त्याच्यामध्ये गोष्टी असणं याच्यावर नाही आहे, तर ते तुम्ही किती नीटनेटकं ठेवता याच्यावर ठरतं. आणि मला वाटतं की तुम्ही बाहेर जाऊन लाखो रुपये कमवा, पण तुम्हाला घरात आल्यानंतर त्या लाखो रुपयाचं समाधान जर घ्यायचं असेल तर तुमचं घर व्यवस्थित नीटनेटकं असणं खूप गरजेचं आहे. मी माझ्या क्लिनिंगला सगळ्याला मी प्राधान्य तेवढ्यासाठीच देते की येणारा माणूस असू दे किंवा आम्ही राहणारे असू दे, घरामध्ये कधीही आम्हाला चांगलं वाटावं, कुठेही असं हे वाटू नये ह्या हिशोबानं. फक्त एवढंच असतं की जेव्हा तुमचं मोठं घर होतं ना, त्यावेळेला मात्र तुमचं काम वाढतं आणि काम वाढल्यानंतर तुम्हाला टप्प्याटप्प्यानंच करावं लागतं. आता मी जेवढे माझे मोठे डबे होते, जे उरलेले, जे क्लीन केलेले होते ते नाही घेतले, पण जे उरलेले होते ते घेतले ना. आता वरती चढून सगळं टोटली मी क्लीन करणार. वरती मला भीती वाटते, तरी पण मी उलट्या हातानं डाव्या हातानं, हे तुमचे दादा असले ना व्यवस्थित क्लीन करतात, पण यावेळेला मी दादाची वाट बघितली नाही, कारण दादाचं सध्याचं काम थोडंसं उन्हामध्ये चालू आहे. त्यामुळे मी असा विचार केला की तिकडं दिवसभर हे करायचं आणि एखाद्या सुट्टी दिवशी पण आपण राबवून घ्यायचं, त्यापेक्षा म्हणलं जे होतंय ते आपलं आपणच करूया. पण झालं माझ्याच्याने व्यवस्थित झालं. टप्प्याटप्प्याने ह्यावेळेला केल्यामुळे मला किचनची क्लिनिंग जी आहे ती अजिबात अवघड गेलेली नाही. परवा हायलाईट झालेली कमेंट अशी होती की ताई एवढ्या पिल्लांचं तू काय करणार आहेस, आणि तू जर ती पिल्लं आता जर ठेवली मोठी होईपर्यंत आणि ज्यावेळेला तू नेऊन कुठेही सोडशील तर ती मनाने माघारी येतील. तर म्हण आहे बघा, काशीला सोडलेलं मांजर कुत्रं माघारी घरी आलेलं आहे. तर हो, हे बघा, मी आता सांगेन की ह्या एरियात मी राहते कोल्हापूर गोकुळ शिरगाव एरियामध्ये, जर माझे कोणी व्हिडिओ बघत असेल आणि त्यांना जर वाटत असेल की आम्हाला डॉगी सांभाळायचा आहे तर त्यांनी मला जरूर ईमेलवरती कॉन्टॅक्ट करावा किंवा इथं कमेंट करावी इच्छुक असणाऱ्यांनी. दुसरी गोष्ट सांगते, एवढा दिवस आपण सांभाळायचं आणि पुन्हा कुठेतरी नेऊन सोडायचं ही चूक आम्ही करणार नाही. कुठे दिलं तर त्यांना कोणीतरी म्हणतात ना ॲडॉप्ट करणं, अशा पद्धतीनंच देणार आहे. स्वामी जे बुद्धी देतील, आपल्याला दोन प्रकारे बुद्धी असतात, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह बुद्धी असते, आपण ठरवायचं असतं. आणि तुम्ही जे बोलता ते आमच्या काळजीपोटी बोलता की आम्हाला तेवढं हँडल होणार नाही, हे होणार ते होणार, त्यामुळे तुमच्या कमेंट करणं चुकीचं नाही. मी म्हणणार नाही की तुमच्या कमेंट चुकीच्या आहेत, नाही, तुम्ही काळजीपोटीच बोलताय कारण तुम्हाला एक ती काळजी असते. पण आता कसं असतं ना की इकडे आड इकडे विहीर, त्यामुळे आता काय चाललंय तेच आम्ही बघतोय, पुढच्या पुढं देव जाणे काय होईल ते काय म्हणतात ना की त्यांचं पण कर्म आहे ताई ना. तुम्हाला इथंच एक सांगते की कर्माचा कधीही विचार इथेच तुम्ही करा, कारण बघा त्यांचं आयुष्य केवढं आहे, त्यांच्या आयुष्यात काय घटना घडली, ते कशा रूपानं आमच्याकडे आले, बरोबर. आणि काही अशी डॉगे आहेत की जी आज उकिरंडातसुद्धा त्यांना काही मिळत नाही, दारातसुद्धा लोकं हाकलून घालवतात, बऱ्याचशा गोष्टी घडतात त्यांच्या आयुष्यामध्ये, ते त्यांचं काहीतरी पूर्वजन्मीचं कर्म असतं. यांचं कर्म कुठेतरी काही एक असेल की बाबा अशा गोष्टी, हां त्यांच्या आईची जे म्हणतात ना की ते आपण कुठल्याही असू दे पशु पक्षी प्राणी, त्या आईची जागा कोणी घेऊ शकत नाही, पण त्याच्यानंतरसुद्धा त्यांचे हाल नाही आहेत किंवा त्यांना त्रास नाही आहे, हे त्यांचे कर्म आहेत. आम्ही कोणीही काही करणारे नाही.
की बाबा आम्ही सांभाळतोय म्हणजे आम्ही मोठे किंवा आम्ही बघतोय म्हणजे आम्ही मोठे. नाही, आम्ही कोणीच नाही आहे. त्यांचं कर्म मोठं आहे म्हणून त्यांचे हाल वनवास नाही आहेत. त्यामुळे अजूनही आमच्या डोक्यामध्ये असे कुठंच बुद्धी नाही आहे की कुठं नेऊन सोडावं वगैरे. स्वप्नातसुद्धा तो आम्ही विचार करणार नाही. बाकी ठरवतील स्वामी काय करायचं. आणि एक तुम्हाला सांगू, देणारे तेच आहेत, ताकद देणारे तेच आहेत, सगळं करणारे तेच आहेत. त्यांचं जर पुढं आणि कर्म चांगलं असेल, त्यांचं आणि नशीब चांगलं असेल तर निघेल त्याच्यावरती काहीतरी चांगला पर्याय, चांगली घरं त्यांना मिळतील किंवा आपल्याकडेच ती चांगल्या स्वरूपानं राहतील, तेवढी ताकद आम्हाला देईल देव. आता बघा, कोणाला घालायला वगैरे काही ताकद कमी नाही आहे, भरपूर आहे, पण ते मॅनेज करायची ताकद जी आहे ना ती कमी आहे. पितांबरी मी कुठली वापरते तर ही पितांबरी वापरते, खूप चांगली आहे. स्टील असू दे, तांबा असू दे, पितळ असू दे, सगळ्यांवरती येते, उपयोगी पडते. दुसरी कमेंट हायलाईट झालेली ती होती की सागर शिवानी जी आहे ते आजीला बघायला गेले नाहीत. त्या कमेंटला मी thank you म्हणून फक्त रिप्लाय दिला तर त्या ताईला राग आला. तुम्हाला एक सांगेन की तुम्ही विचारलं ठीक आहे, तुम्ही बिनधास्त विचारा, आम्हीच दाखवतो, मग ती माणसं नाही दिसली तर तुम्ही विचारणार आहे. पण एक सांगते की तुम्ही जे म्हणला ना की कुठली जबाबदारी तो घेत नाही, त्यानं काय होतं की थोडंसं मन दुखावलं जातं. माझ्या चॅनलवर मी निगेटिव्ह पॉझिटिव्ह पचवू शकते, पण ते त्यांनी पचवावं असं नाही. इतरांनी कुणीच असू दे, कुठलीच फॅमिली असू दे, मग ती मुंबईची असू दे किंवा ही सागरची असू दे किंवा आई बाबा कोणीही असू दे, त्यांनी का पचवावं ते बरोबर आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी त्यांची जबाबदारी खूप चांगल्या पद्धतीनं पहिल्यापासून घेतलेली आहे, अजूनही घेत आहे. असं नाही की ते घेत नाही आहेत. सागरचं स्पेशली मी बोलेन, लहानपणापासून त्यानं काय काय केलेलं आहे आणि अजूनही करतो, मी तुम्हाला ते शेअर केलेलं आहे. असो, कोणाचं मन दुखावलं नसेल <laughs> अशी आशा करते, पण कोणालाही मन दुखावेल किंवा त्यांनी मला ह्या गोष्टीचा जाब विचारावा अशा कमेंट जरूर करू नका. असो, फायनल माझं किचन जे आहे ते तुम्ही बघू शकता, टोटली क्लीन झालं. मन जी आहे ती हात फिरे तिथं लक्ष्मी वसेना. हे ज्यावेळेला क्लिनिंग होते त्यावेळेला आपल्याला कळतं की हां, ही गोष्ट खरी आहे. खूप पॉझिटिव्ह वाटलं. आणि या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. तुमच्या बाकी पूजापाठवरच्या भरपूर कमेंट आहेत, त्या माझ्या पूजेच्या व्हिडिओमध्ये तुमच्या त्या प्रश्नांची उत्तरं देईन. आणि सध्या 2-4 दिवस थोडंसं तुमच्या कमेंटला माझ्याकडून दुर्लक्ष झालेलं आहे, मनापासून माफी मागते, कारण थोडंसं सध्या कामाचं जसं तुम्ही बघताय थोडंसं वाढल्यामुळे, ही क्लिनिंगचं असल्यामुळे राहिलेलं आहे. बाकी तुम्हाला आजपासून प्रयत्न करेन किंवा व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुमच्या कमेंट ज्या आहेत त्या देण्याचा प्रयत्न करेन. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.